मिरजेत गुरुवारी दुपारी स्टेशन रोड येथे असणाऱ्या अफगाण दरबार हे हॉटेल टोळीयुद्धातून फोडले आहे. व्यावसायिक वादातून या हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. मागील आठवड्यात सांगलीतील ममद्या नदाफ टोळी आणि मिरजेतील काझी गटासोबत तुंबळ हाणामारी झाली. व्यावसायिक वैमनस्य आणि सावकारी कर्जवसुलीतून नदाफ टोळीनं मारहाण केल्याने काझी गटातील तरुणांनी नदाफ टोळीवर हल्ला चढवत एका घराची मोडतोड केली होती. त्याचे पडसाद गुरुवारी दुपारी उमटले. यामध्ये मालक समीर कुपवाडे याला आणि त्याच्या कुटुंबाला मारहाण केली आहे. तसेच हॉटेलची मोठ्या प्रमाणात मोडतोड करण्यात आली आहे. जवळपास 70 जणांच्या टोळक्यांनी हल्ला चढवत हॉटेलच्या काचा आणि साहित्याची मोडतोड करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी भेट दिली. भर दिवसा घडलेल्या घटनेनं शहरात पुन्हा एकदा दहशतीचे वातावरण पसरले आहे. मागील आठवड्यात मिरजेतील खासगी सावकार रुखसाना जमादार हिच्याकडून घेतलेले कर्ज वसुलीसाठी ममद्या नदाफ याने फोनवरून दमदाटी केल्याची तक्रार करत काझी गटाच्या तरुणांनी शनिवारी सायंकाळी रुखसाना जमादार हिच्या घरावर हल्ला चढवून मोडतोड केली होती. त्यामुळे गेल्या 5 दिवसांपासून दोन्ही गटात धुसफूस सुरू होती. त्यातूनच पुन्हा हॉटेल मोडतोड प्रकार घडला आहे. यात जवळपास 4 लाखांचे नुकसान झाले आहे. या तोडफोडीत दोन्ही गटाकडील 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी समीर कुपवाडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अस्लम काझी, मतीन काझी, शोएब काझी, दानिश काझी, उबेद काझी, ओसामा काझी, शोएब आवटी यांच्यासह 40 ते 50 जणांच्या विरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. नदाफ टोळीविरुद्ध मोकाचा प्रस्ताव पोलिसांनी तयार केला आहे. तरीही हे टोळीयुद्ध थांबत नाही.
समीर कुपवाडे, अफगाण दरबार हॉटेलचा मी मालक आहे आणि गेल्या 2 आठवड्यापूर्वी माझा हॉटेलचा उद्घाटन झाला होता आणि मी त्या ठिकाणी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे. आणि माझ्यासमोर असलेला नूर हॉटेल असलम काजी, आझम काजी, अक्रम काजी यांचा मालकीचा असून त्यांना माझा हॉटेल सुरू झाल्यापासून व्यावसायिक स्पर्धेतून त्यांना त्रास होत होता. त्यांनी माझ्या लोकांना त्रास देणे, दादागिरी करणे, त्यांना धमक्या देणे हा प्रकार गेल्या 2 आठवड्यापासून सुरूच होता. पण मी त्यांना प्रत्यक्ष भेटून एकदा सांगितलेलो सुद्धा होतो की व्यवसाय हे देणारा जात देवाचे आहे, आपण त्यावर विश्वास ठेवून हा व्यवसाय केला पाहिजे. परंतु असलम काजी, आझम काजी, अक्रम काजी असतील किंवा त्यांचा काजी घराणा असेल, ते गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यांच्या डोक्यात एवढंच आहे की मिरज शहरामध्ये आमच्याशिवाय कुठलाही व्यवसाय कुणी करू नये, कुठलीच भानगड त्यांनी करू नये. का तर ह्यांच्याकडे जे संख्याबळ आहे, असलम काजीचा जे गांजाचा व्यवसाय आहे, त्या गांजाच्या व्यवसायातून, डिझेल पेट्रोल चोरीच्या व्यवसायातून त्यांनी जी संपत्ती मिळवली आहे त्याच्या जोरावर त्यानं जे एक ग्रुप तयार केलेला आहे, गांजा पिणाऱ्या लोकांचं त्याने जे ग्रुप आणि संघटन केलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासून मिरज शहरातील लोकांना अत्यंत त्रासदायक आहे. त्यांच्यासमोर बोलायची हिंमत कोणी करत नाही. आता मध्यंतरीच्या काळात त्यांचं भांडण दुसऱ्याच सोबत होता, तर त्यांना निमित्त होतं फक्त माझ्या हॉटेलवर कशा पद्धतीने यायचं आणि कसं यायचं. तर आज दुपारी मी हॉटेलवर असताना माझे आई वडील, आई आजारी असताना मी आईला हॉटेलमध्ये जेवणासाठी आणलो होतो. त्यावेळी नुसताच माझी आई हॉटेलमध्ये आली असताना मागून एक 30 ते 40 जणांचा घोळका आला. त्यानंतर त्यांनी दादागिरी सुरू केली की मिरजेमध्ये कोणी इथं हॉटेल व्यवसाय करायचा नाही, रांडके ये हॉटेल बंद करणे काय और इधर दिखने का नाही अजिबात, असं म्हणत शटर वडावडी सुरू केली. मतीन काजींनी ग्लास फोडायला सुरू केली. त्यांच्याकडे हत्यारही होते. आम्ही त्या ठिकाणी हॉटेलमध्ये असल्यामुळे आम्ही गाफील होतो, आम्हाला काहीसुद्धा माहीत नव्हतं. मी आईला कळवडा घालून घालून उभा होतो. ह्या लोकांनी फोडाफोडी, तोडाफोडी सुरू केली. त्याने माझ्या वडिलांच्यावर हात उचलला, माझ्या दोन्ही भावांना मारहाण केली. मी माझ्या आईला कडवळा घालून उभा होतो. त्यावेळी मी आणि ढकलाढकलीत मी आणि माझी आई खाली पडल्यावर असलम काजी याने त्या पाय आईच्या गळ्यावर ठेवला. माझा हात एकानं धरला होता, मोहिद्दीन काजीनं मागून. त्यावेळेला म्हणत होते, माझी आई आजारी आहे, तू त्याला काहीसुद्धा बोलू नको, तू 10 वेळा माझा हॉटेल फोड, पण आत्ता माझी आई आजारी आहे, तू त्या असं काय प्रकार करू नकोस. असलम काजी यांच्याबरोबर भरपूर लोकं होती. पोलिसांना मी तसं पोलीस प्रशासनाला तसं मी नावही कळवलेले आहेत की आता ह्याच्यामध्ये किती लोकं होती आणि कोण कोण होते. तसं पुढील तपास पोलीससुद्धा करत आहेत, मला सहकार्य करत आहेत. मला पूर्णतः विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की 100% मला न्याय मिळणार. आणि
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अफगाण दरबार हॉटेल या ठिकाणी काही लोकांनी येऊन अफगाण दरबार हॉटेल या हॉटेलमधील सामानाची नासधूस करून तिथे उपस्थित असलेले हॉटेलचे मालक तसेच त्यांचे नातेवाईक तसेच वेटर यांना मारहाण केलेली आहे. त्यासोबतच त्यांची प्राथमिक तक्रार आमच्याकडे जी आता प्राप्त आहे त्यानुसार गुन्हा दाखल करून घेण्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये CCTV, DVR, एक मोबाईल हँडसेट तसेच काही रक्कम ही सुद्धा मारहाण करणारे इसम त्यांच्याकडून जबरदस्तीने घेऊन गेले आहेत, अशी प्राथमिक तक्रार आम्हाला सध्या प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने तक्रार दाखल करून योग्य तो कलमाना अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचं काम मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे.